नमस्कार. तर माझ्या टेरेस गार्डनला तर तुम्ही बघतच असाल, खूप सुंदर सुंदर फुलं तर आलेली असतातच, पण या सुंदर फुलं येण्यामागं आपले जे कष्ट असतात त्याचा हा रिझल्ट असतो. तर कॅलेंडुलाला खूप सुंदर अशी फुलं आलेली आहेत. अजून सूर्य जसा जसा वर येईल, म्हणजे दुपार होईल, तसं तसं हे जास्त छान असे उमललेले दिसतात. कारण सकाळच्या वेळेस ते जास्त उमललेले नसतात, ते कळीचे रूपांतर त्याचं फुलात अजून व्हायचं असतं. तर आज मी माझ्या अंगणामध्ये म्हणजे जे इंडोर प्लांट्स आहेत त्याच्याबद्दल आणि तेच दाखवणार आहे. तर त्यात काही प्लांट्स असे असतात जे की कटिंग करून लावले जातात, काही डिवाईड करून लावले जातात, काही बियापासून आणि डिवाईड करून. तर शतावरी ही पण एक असाच प्रकार आहे जो की डिवाईड करून लावला जातो आणि त्याचबरोबर बियांपासूनही सहजरित्या तयार करता येतो. शतावरी दिसायला शेपूच्या भाजीसारखी असते आणि खूप फास्ट ग्रोईंग असते. त्याला हिरव्या रंगाच्या बिया आल्यानंतर त्या ज्या जेव्हा लाल होतात तेव्हा त्या बिया तुम्ही काढून घेऊन त्याच्यापासून रोपे तयार करू शकता. खूपच सहज येणाऱ्या या बिया अगदी सहज त्याच्यापासून रोपं तयार होतात. तर हा त्याचा एक पहिला उपाय आहे जास्तीत जास्त झाडं तयार करण्याचा. पण माझ्या तर लक्षात असं आहे की जास्तीत जास्त फास्ट तुम्हाला जर शतावरी पाहिजे असेल तर तुम्ही तिला डिवाईड करून लावा. पण हा जेव्हा जेव्हा शतावरीला अशा प्रकारच्या बिया येतात त्या तुम्ही कुणाला गिफ्टही करू शकता, नाहीतर आरामात वाढू दे बाबा म्हणून तुम्ही त्याच्यापासून बियापासूनही रोपं तयार करू शकता. सुरुवातीला ते हिरव्या बिया तयार होतात आणि नंतर त्या प्रॉपर तयार झाला याचा सिम्बॉलच असतं की ते लाल होतात. लाल झाल्यानंतर त्या काढायच्या, अलगदपणे त्या येतात आणि त्याला अगदी पॉटिंग मिक्समध्ये तुम्ही त्या बिया घालू शकता. याला कमी मेंटेनन्समध्ये वाढणारं आणि खूप कमी बजेटमध्ये हे ग्रो होणारं शतावरी आपल्या गार्डनची शोभा वाढवण्याला खूप मदतगार आहे. तर याला जरूर आपल्या बागेमध्ये समावेश करा.